रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करत आहे. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, हेची शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. अवघा झाला पण लवण सकळा कारण, तुका म्हणे पाणी पातळपणे तळा आणि. खूप छान अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज नम्रतेचं, लीनतेचं महत्त्व सांगतायत आणि खूप प्रसिद्ध असलेले एक सुभाषित या अभंगाचं पहिलं चरण आहे. महाराज याच्यामध्ये म्हणतायत, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. जो कुणी सर्वांच्या प्रती, सर्व जीवांच्या प्रती नम्रतेनं वागतो ना, खुद्द परमेश्वर त्याच्या अंतःकरणामध्ये राहत असतो म्हणतात महाराज. नव्हे तर तो परमेश्वराला आपल्या हृदयामध्ये कोंडून ठेवतो म्हणतात महाराज. आणि दुसऱ्या चरणामध्ये म्हणतायत की हेची शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. श्रीरंगाला जो जिंकतोय, श्रीरंगाला जिंकणं म्हणजे तर खरं शूरत्व आहे म्हणतायत महाराज. खरं शूरत्व म्हणजे कोणाबरोबर वादविवाद करून मिळवलेलं नव्हतं, तर केवळ नम्रतेनं परमेश्वराला आपलंसं करून टाकणं म्हणजे शूरत्व सांगतायत महाराज. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतायत, अवघा झाला पण लवण सकळा कारण. माणसाच्या जीवनातलं पूर्णत्व कशात? सगळं आहे माझ्याकडं, पण एक गोष्ट नसेल तर पूर्णत्व नाही म्हणतात. काय ते म्हणतात, सगळ्यांच्या प्रती जर त्याला नम्रतेनं वागता येत नसेल ना, तर तो माणूस अर्धवट आहे. सगळं असूनही पूर्णत्व नाहीये म्हणतात. आणि शेवटी म्हणतायत, तुका म्हणे पाणी पातळपणे तळा आणि. पाण्यासारखं राहा म्हणताना महाराज म्हणतायत, पाणी ज्या पद्धतीनं आपल्या पातळपणाच्या गुणधर्मामुळं, द्रव रूपामुळं जसं तळाला जातं आणि शांत स्थिर होतं ना, तसं आपल्याला जर राहता आलं तर आपण पण हरीला प्राप्त करू शकतो, परमेश्वर पांडुरंगाला प्राप्त करू शकतो असं म्हणतायत. सोपा सोपा मार्ग सांगतायत महाराज आयुष्यात यशस्वी होण्याचा, आयुष्यात पूर्णत्व प्राप्त करण्याचा, आयुष्यात परमेश्वराला जिंकण्याचा, परमेश्वराचा वास आपल्या अंतःकरणात करून घेण्याचा सोपा सहज मार्ग सांगितलाय, तो म्हणजे नम्रता. चला अभंगाच्या निमित्तानं चिंतन करूया. कितीही काहीही असलं तर आयुष्याला पूर्णत्व आणण्यासाठी सगळ्यांशी नम्रतेनं वागण्याचा प्रयत्न करूया. आणि हे चिंतन इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.